नमस्कार. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, नमो शेतकरी योजना चौथा हप्ता 2000 रुपये बँक खात्यात जमा होणार, यादीत नाव तपासा. शेतकऱ्यांचा आनंदाची बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता गुंतवणूक सापडला. योजनेतील पंतप्रधान मोदी आज शिर्डीमध्ये सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात 86 लाख शेतकऱ्याला फायदा होणार आहे. शेतकऱ्याला 6,000 रुपये जमा केले जातील. प्रधानमंत्री सन्मान निधी योजना पात्रता लाभार्थी योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारच्या निर्णयातून प्रत्येक पात्र शेतकरी राज्याला सरकारचे वर्षाला 6,000 रुपये जुलै महिन्यात 2024 कालावधी पहिल्या आठवड्यात रक्कम शेतकरी खात्यात जमा केली जाईल आणि सरकार मिळून एकूण 12,000 रुपये हजार प्रत्येक वर्षाला मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. राज्य सरकारचे निर्णय प्रत्येक पात्र शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये जुलै महिना 2024 कालावधी पहिल्या आठवड्यात रक्कम शेतकरी बँक खात्यात जमा केली जाईल आणि हजार 12,000 रुपये प्रत्येक वर्षाला मिळणार आहे. नमो शेतकरी चौथा हप्ता या तारखेला जमा होणार. योजनेदरम्यान राज्य सरकार जारी केलेल्या महासन्मान निधीतील योजनेच्या पहिल्या टप्प्यात 17,020 कोटी रुपये वितरण सरकार दिले आहे. याबाबत शासनाने प्रतिसाद दिला आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे सांगितले, PM किसान योजना थेट बँक खात्यात जमा केली जाईल. योजनेचे महाडीबीटी पोर्टलवर महासंघ मॅडम केले जाईल. नमो शेतकरी महा योजनेचा दर वर्षाला जाहीर केलेल्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पहिल्या टप्प्यात 17,020 कोटी रुपये वितरण करण्यास सरकार मान्यता दिली. याबाबत शासनाने प्रतिसाद आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. प्रतिसाद दिला आहे. शेतकऱ्याच्या बँक खात्यात वितरण केले जाईल. PM किसान योजनेत महाडीबीटी पोर्टलवर जमा करेल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील सरकार दर महिन्यातील वर्षभर सरकारच्या बँक खात्यात 2,000 रुपये जमा केले जाईल. तसेच सर्व शेतकरी 3,000 रुपये, महिला शेतकऱ्याला 2,000 रुपये जमा केले. यासह 6,000 रुपये महाराष्ट्र सरकारचे 6,000 रुपये, एकूण 12,000 रुपये शेतकरी खाते बँक खात्यात जमा केले जाणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी गुड न्यूज. सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. व्हिडिओ.